दुसऱ्यावर विसंबला त्याचा कार्यभार संपला अशी म्हण आहे. ही म्हण पाकिस्तानला लागू होते. चीनने पाकिस्तानला ड्रोन आणि लढाऊ विमानं दिली आहेत, मात्र ती खरंच पाकिस्तानला तारणारी आहेत का, की चीन पाकिस्तानला शस्त्रास्त्र विकून व्यापार करत आहे की फसवू पाहत आहे? नक्की काय आहे ते पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्राची शिरकर प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करते. पहलगाम हल्ल्याचा भारताने बदला घेतल्यानंतर पाकिस्तानचा थयथयाट झालाय. भारताने कोणत्याही परिस्थितीत उत्तर देण्यासाठी कंबर कसली. अखेर ड्रोन आणि मिसाईलद्वारे भारतावर हल्ला केला. यासाठी पाकिस्तानला चीनने पुरवलेल्या ड्रोन आणि मिसाईल्सचा वापर केला. यात JF-17 या लढाऊ विमानांचाही समावेश आहे. मात्र भारताच्या S-400 या सुदर्शन चक्र सिस्टीमने ड्रोन, मिसाईल्स आणि विमानांना उद्ध्वस्त करत चीनने पुरवलेल्या शस्त्रावरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. चीनने पाकिस्तानला पुरवलेली शस्त्र ही जशी घातक आहेत तशी ही कमी दर्जाचीही असू शकतात. चीन पाकिस्तानला पारंपरिक शस्त्र, क्षेपणास्त्र आणि आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित शस्त्र पुरवतो. या शस्त्रांमुळे पाकिस्तानची संरक्षण क्षमता वाढू शकते. मात्र चीनकडून पुरवलेली शस्त्रे नेहमीच उच्च प्रतीची असतील असं नाही, कारण भारताने पाकिस्तानचे ड्रोन, मिसाईल्स आणि चीनने पुरवलेली JF-17 ही दोन लढाऊ विमानं पाडली. चीनने पाकिस्तानला भूभूपृष्ठ क्षेपणास्त्र आणि क्रूज क्षेपणास्त्रे पुरवली आहेत. या क्षेपणास्त्रांची दूरच्या लक्ष्यावर हल्ला करण्याची क्षमता असते. तर JF-17 आणि इतर लढाऊ विमानेही पुरवली आहेत. चीनने पाकिस्तानला काही पारंपरिक शस्त्रे देखील पुरवली आहेत. यात तोफा, रणगाडे, अन्य शस्त्र यांचा समावेश आहे. मात्र चीनने पाकिस्तानला पुरवलेल्या या शस्त्रांना भारताने निष्क्रिय केलंय. एकूणच चीनने पाकिस्तानला पुरवलेल्या युद्ध सामग्रीची भारताच्या सुदर्शन चक्र या डिफेन्स सिस्टीमचं वाताहत लावली आहे आणि प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. इतकंच नव्हे तर अमेरिकेने पाकिस्तानला दिलेल्या F-16 या लढाऊ विमानालाही उद्ध्वस्त केलंय. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूज लाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.